त्या रुग्णालयात न्यूरोलॉजिस्टच नाही आहे. महापालिकेकडनं अशी कोणती जे काही पद असते ते मंजूरच करण्यात आली. जीबीएसचा आजार आहे तर न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही, तर रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारने एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असं एपिडेमिक येतो, जेव्हा अशी कुठली अडचण येते, तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकार. कारण काही सरकारची चुकी आहे ना, सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते. त्याच्यामुळे ह्याला नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतो दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा. मात्र अनेक
आमची
2 लाखापर्यंत.
नियम आहे.
2 लाख.
आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये, आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज DPDC मध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे, देशाचा नागरिक आहे. तुम्ही काय आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज DPDC मध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर तिथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे.
दुसरीकडे.